सोई बाबू, कारण की काटा जबरदस्त त्याचा. वावरातल्या आपल्या इथं बसणाऱ्या असं 40-50 बाया, त्यातल्या 10 सोडल्या तर पुऱ्या वावरात जाणाऱ्याच आहे. कारण की आपला देश एवढा हुशार आहे, म्हणून आपल्या देशाचं वर्णन कसं करते. एक वेळेस आम्ही तुम्हाला दृष्टांत सांगतो, मग अभंगात प्रवेश करतो. एक वेळेस असंच आळंदीमध्ये संस्थेतली पंगत बसली, पंगत होती ते अमेरिकेतल्या माणसाची, अमेरिकेतल्या माणसाची पंगत होती आणि तो ज्याचा पोरगा वडिलांची पंगत होती त्याचा पोरगा मा बाजून बसला. आपले तिथं केलती पुरणाची पोळी, पुरणाची पोळी. महाराज तुम्ही ऐकताय का दृष्टांत? त्याला कसं खायचं? मग बसलो बुवा, तो म्हणे बुवा हे पोळी कशी समजून नाही राहिलं म्हणते, हे गोळ लागते, फेकी लागते, दुधासोबतच काय खाऊ बा म्हणे, दह्यासोबत कोण नाही. म्हटलं आमचा भारत देश एवढा हुशार आहे म्हटलं, का कोणता चोर जर आला ना तर मशीन सहित गायब करते पैसे, तसा नाही नेत म्हटलं, पैसे कधीच नाही, मशीन सहित. आता आमचे बापू, बापू तसे नाही बरं, बापू दृष्टांत सांगतो. विठ्ठल विठ्ठल. मग तो बसला बसला आणि तो त्या भाषेत बोले, बुवा याला कसे खायचं? तर याला खायचं कसं खायचं म्हटलं, खायचं कुठून आलं? म्हणलं अटी टटी आपल्याला समजत नाही, शुद्ध मराठी बोलता येत नाही, बोलायचा प्रयत्न करत जाव. मी म्हणू घरी बाबा शेतात गेले आणि वावरातून आले. म्हणलं हे खूप आहे, शेतात गेले आणि वावरातून आले म्हटलं, म्हणून नाद नाही करायचा. मराठी बोलायची ना तर आपल्या इकडची विदर्भातली. अजून आळंदीत पोरं म्हणते, बोललो अरे भाऊ कुठे गेलता? आळंदी इथचा बा विदर्भातला. मग तो म्हणे कशी खायची? म्हटलं थांबा सांगतो. म्हटलं पहिले पाणी घे. म्हण अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षाम देईचे पार्वती. आता मग हे पाणी काय करायचं? म्हटलं पत्रले पहिले रिंगण टाक. म्हणजे रिंगण कोण टाका लागते? म्हटलं मुंग्या माकोडी येत नाही बरं, गोळ आहे ते, पण तुला समजत नाही. तर म्हणे मुंग्या माकोडी म्हणजे काय असते? म्हटलं फिर तेरे को दिखाता मैं उधर, इधर नहीं दिखाता फिर दिखाता बोला. मग म्हणे इसको कैसा खायच्या? म्हटलं तुला कैसा खायचा सांगतो. पहिले म्हटलं याले तोडायच्या, मग दुधात बुडवायच्या, मग तोंडात टाकायच्या आणि याले चाऊ चाऊ खायच्या. मग म्हणे बुवा हे खायचं खायचं खूप झालं म्हणे, पण हे समजून नाही याच्यात पुरण कसं घेतलं गेलं. आणि तुले जर पुरण याच्यात कसं गेलं समजून घ्यायचं असन तर भारत देशात जन्म घ्यायला लागते. म्हणून आपल्या इथं भारत देशात संतांनी जन्म घेतला. कायसाठी, कौन आणि कशासाठी हे जर समजून घ्यायचं असन तर नाथ महाराज वर्णन करते. हे जरी नाही कळलं, कीर्तन बंद करू काय? झोपायचं आहे काय? मग हात वर तर कर ना. ए पिंगळा माधवारे तुले बोलवतो देखा, पिंगळा माधवारे फिरवितो तुम्ही डुबू डुबू ऐका, भवरा फिरवितो तुम्ही डुबू डुबू ऐका, तुम्ही डुबू डुबू ऐका, तुम्ही डुबू डुबू ऐका.
हे दाताचं दातवण घ्या कोणी, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, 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 कुंकू घ्या कोणी काळामध्ये. दाताचं दातवण घ्या कोणी, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, दाताचं दातवण घ्या कोणी, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, दाताचं दातवण घ्या कोणी, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, सुया घ्या, मणी घ्या, गोप घ्या, गोला घ्या, दाताचं दातवण घ्या कोणी, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, हा कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी. लावा लावा. अरे
टाळी टाळी.
टाळीचा सपोर्ट द्या.
मला नको नको घालू पिंगाग, नको नको घालू पिंगा, नको नको घालू पिंगाग, नको नको घालू पिंगा. भिंगार बाई भिंगार, भिंगार बाई भिंगार, भिंगार बाई भिंगार, भिंगार बाई भिंगार. अवघा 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 धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग. संत काय दादा तोर धुंदाट वारा सुटेला, दोघे बहीण भावाचा विवाह लागेल, दोघे बहीण भावाचा विवाह लागेल आणि 18 जाती एके ठिकाणी जेवतील. तुम्ही पाहिल्या नाही पाहिल्या तर नाही सांगू शकत, पण आम्ही पाहिले. तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आहे, पण आम्ही कशा, तुम्ही बाया मुलं घरातल्या घरात, आम्ही बाहेर. हे ना संत 18 जाती एके ठिकाणी जेवतील म्हणून सांगतात. हे जरी नाही ऐकाल दुसरा येईल. मग महाराज तुम्ही म्हणता हे जरी नाही ऐकायला, मग तुम्ही म्हणता आता कोणी कोणी म्हणते बुवा देवच नाही आहे. म्हटलं ठीक आहे, देव नाही आहे, मी मान्य करतो देव नाही आहे. मग तुम्ही कीर्तन करा, तुम्ही कसे मान्य करता देव नाही आहे? म्हटलं उदाहरण पटवून देतो ना. तू काय लोट घेतो, तू शेर आहे, तुम्ही त्यापेक्षा सव्वा शेर आहे ना, थांबून जा भाऊ. बरं, म्हणे देव आहेच नाही. आता तू म्हणशील देव नाही, मी म्हणतो देव नाहीच आहे. आता कोणी म्हणते 33 कोटी देवांगण आहे, मी मान्य नाही करत. मी फक्त 33 प्रकारची देवांगण आहे मान्य करतो. बरोबर महाराज? आपल्या संस्कृतमध्ये शब्द आला कोटी लागलाय म्हणून 33 कोटी केले आपण, 33 प्रकारचे आहे. देव नाही आहे म्हटलं चालते बा, देव नाही आहे, तू म्हणशील देव नाही आहे. म्हटलं भाऊ देव तर नाही आहे, मग आता काय करतो? मग तुम्ही कीर्तन कायले करता म्हणे देवच नाही आहे. म्हटलं थांब ना जरा, मुकार आहे ना, मी बी सांगतो ना तुले काय जमते. थांब. म्हटलं कोरोना आलता हो म्हणे. म्हटलं पाहिला काय? हो म्हणे. म्हटलं जेवायला नव्हता घरी पाहिला म्हणून म्हटलं कोरोना कसा पाहिला आहे ना? कोरोना पाहिला. म्हटलं सांग कसा दिसते, कपडा सांग कोणता आहे, कपडे कोणते घालते, केस कशी आहे. म्हटलं आपल्या ह्याच्यात काळे केस राहते, हिरवी असेल मग बुवा.
कोरोना पाहिला नाही म्हणते, लस होती, हे लस म्हणतो, कोरोना झालता म्हणे म्हणे. म्हटलं झालता ठीक आहे, मान्य आहे. तुला कोण वाचवलं? डॉक्टरनं म्हणे. म्हटलं हे तर मला माहित आहे डॉक्टरनं वाचवलं, पण म्हटलं तुला डॉक्टरनं वाचवलं, पण डॉक्टरले दिमाग कोणा दिला? देवानं म्हणे. म्हटलं मग आता कसा आला देवनी आहे? नाही म्हणे देव आहेच नाही. म्हटलं त्या कोरोना पाहिला काय? नाही पाहिला. मग आहे काय? नाही आहे. मग पाहिला काय? म्हटलं चलू देतो असंच कीर्तन 10 वाजेपर्यंत चलू देऊ काय? तुम्ही काय बोलत नाही. पाहिला काय? राहू द्या. नाही पाहिला, हो नाही, करत राहा. आम्ही येतो एक झोप काढून, तुम्ही बसा. नाहीतरी आज नाटच लागल्यासारखा झोपच येऊन आली. नाही तर रोज झोप नाही येत. एक झोपला का दुसऱ्याला उठवा. मामी कुठं गेल्या मामी आपली? इकडे मामी आम्हाला म्हणते का 3:30 वाजता चहा पित, हे तर खूप झाली. महाराज म्हणते तुम्ही आलेच नाही. काकडा म्हटलं सूक्ष्म स्वरूपात आहे, तो कधी पाहिलेच नाही भेटत. काकडाच आपल्या इकडे जन्मदारी आली, पण ते सूक्ष्म स्वरूपात. झोपीत काकडा होते आमचा. जे खरं आहे ते आहे. इथंच भेटते झोपायला, आनंदीत नाही भेटत. रात्री 2:30 वाजताच नदीवर जायला लागते इंद्रायणीवर. कोण? कारण की साधना केल्याशिवाय फळ प्राप्त नाही होत. मग आपला विषय होता संताले बोलावलं जाते काय? नाही. मग संत येतेत काय? हो. मग आमची तुकोबाराय वर्णन करता, आम्ही वैकुंठवासी.
आम्ही वैकुंठवासी.
आपण काय शब्द घेतला होता? संताले बोलावा नाही लागत. कोण? देवते संत, देवते संत निमित्तता प्रतिमा. जेने आपण देव नाही पाहिला आहे, कोणातरी आहे का इथे हात वर करा. निमित्त त्या प्रतिमा. आपण देवाला नाही पाहिलं, मग याच्यात आपण देवाच्या रूपात संताले पाहिलं पाहिजे. म्हणून आम्ही वैकुंठवासी आलो. खोड्या करू लागले. आपण मगाशी चरित्र ऐकलं कृष्णाचं. कृष्णाचा जन्म आपला 26 तारखेला झाला. आता डायरेक्ट गाई चारून घेऊन रानात गेलते. मग आता आपण डबल सुरुवात करू, कारण की कीर्तनच आपल्या विषयी कसं राहील. आता काला संपला ना आपला तीर्थ बसला. आता इतका काला संपला, तीर्थ उठला, आता आपण तीर्थ बसू. झोप येईन तर सांगा, फक्त हात वर तर करा, आज झोप आली बुवा बंद करा, तेव्हाच बंद होईल. मग जेव्हा भगवंताचा जन्म झाला, भगवान रांगू लागले. कसे रांगतात?
रंगत रंगले
ते लोणी चोरतात, लोणी चोरतात. मग कसे रांगतात? तळवे तळ हात कसे रांगले? आपलं पोरग झाला का पहिले म्हणजे जो बाळा जो जो रे जो बाळा जो जो. नाही दादा, ते नवीनच आहे आपलं. येल्लो येल्लो क्या है येल्लो येल्लो, तुया पोटी जन्म आलं वानराचं पिल्लू पिल्लू. कारण की आजकालचे पोरं पाहिले तर कुपोषित आहे. मी नाही म्हणा, मी हालत न जरी नसलो पण आपल्या याच्यात एवढा दम आहे, समोर झाला का तिले या काय झापटीत पाडला नाही तर नावाचा सोन्या नाही विठ्ठल. मग कसे रांगले? तळवे तळहात तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रंगाने रंगनाथ. मग रांगले. मग रांगता रांगता भगवंताने चोरी केली. मग चोरी एकट्याने केली बरं. जशी आपण म्हणतो का रे भाऊ शाळेत कोण नाही गेला? अहो आई काय सांगू तुले माय, त्या मा मित्राचं पोटच दुखे ना. मग तुझ्या मित्राचं पोट दुखते, तुझ्या शाळेत जायचं कारण काय? तुझ्या मित्राचं पोट दुखणार, तुझे थोडी दुखलं ना, जा ना. पण भगवान परमात्म्याची मैत्री कशी होती? मैत्री कोणासोबत होती? तर पाच होते, पाचच होते का सव्वा?
पाच पोरं. मग तेले देऊन चोरी केली, कारण की भगवान परमात्मा एवढे हुशार होते. चोरी केली तर चोरी केल्यावर काय करे, एक वेळेस भगवान परमात्म्यानं चोरी केली, रोज चोरी करे, रोज चोरी करे, भगवान परमात्मा हातीच नाही. एक दिवस गवळण जागेच राहिली रात्री, भगवान परमात्म्याला पकडलं, जोरानं कल्ला करा, हे यशोदे, हे तुया पोरगा पाना.
यशोदे तुला येईल राग,
यशोदे तुला येईल राग. मग यशोदे म्हणाले, मा पोरगा कुठं तो आता, मा पोरगा दिसे ना. भगवान असा इच्छुक होता, मी तर काही गुन्हा बाबा देतो, आपण फक्त गुन्हा बाबाच घेऊन होतो, पण भगवान परमात्मा काय करायचे, चोरी केली आणि भगवंताले पकडलं का तिच्या वेणीची गाठ तिच्या नवऱ्याच्या दाढीची गाठ वेणीले बांधून ठेवायची. मग यशोदे म्हणे, मग कुठं आहे बा मा पोरगा काना कुठं आहे? हा पाय ना, तिचा नवरा घासा घातला होता बाई, राधे घासवा. मग काय, बरं नाही आहे का, ठीक आहे. मग भगवान परमात्मा अजून चोरी लागले. मग कसे गेले, रांगत रंगने चोरी रांगत रंगने चोरी तलोनी, रांगत रंगने चोरी तलोनी, धरून धरती गौडणी. हा मग कशी करायची, रांगत रंगणी चोरी तलोनी धरून धरती गौडणी.